त्याच माहितीनुसार पहिला आपण एका उबाठाचे नेते उद्धवसाहेब ठाकरे यांनी महिलेला उमेदवारी दिली आणि त्या महिलेने फॉर्मही भरला गेला. पण नेहमीप्रमाणे उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांचा कुठल्याही कार्यकर्त्याचा विश्वास नसल्यामुळे दुसऱ्या एका महापौरांना फॉर्म भरण्यास सांगितलं. कधी उद्धव ठाकरे हे कार्यकर्त्याच्या पाठीशी नसतात, त्यांना विश्वासात घेत नसतात आणि त्यामुळे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जो कार्यकर्त्यांना असलेला पाठबळ, त्यांच्या पाठीशी उभे राहणं, सतत उभे राहणारे आमचे एकनाथजी शिंदे साहेब त्यांचा असलेल्या कामाचा झपाटा हे बघून सर्वजण उबाठाचे आपल्याकडे प्रवेश करत आहेत. कालही डोंबिवली शिवसेनेचे शहर प्रमुख विवेकजी खामकर, कविता गावण, त्याचप्रमाणे अंबरनाथचे पाटील आणि त्याचे 7 नगरसेवक आणि आज तुम्ही बघितलं असेल कल्याण तालुक्याचे तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे आणि नगरसेविका प्रेमाताई प्रकाश म्हात्रे यांचाही प्रवेश झाला. सतत एकनाथ शिंदे साहेब काम करत असतात, कार्यकर्त्यांना ताकद देत असतात. त्याचप्रमाणे कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे कामाचा झपाटा तुम्ही बघत असाल संपूर्ण लोकसभेत जे जे रोड असतील, जे रेल्वेची कामं असतील, अनेक गोरगरिबांची दीनदुबळ्यांची कामं असतील, हे सतत दोन्ही नेते आमचे काम करत असतात आणि त्यावर विश्वास ठेवून सर्व जे राहिलेले जे काही उबाठामध्ये पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी पुन्हा आपल्या या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि हा उबाठा गटाचा नेता उद्धव ठाकरे याच्यावर कोणाचा आता भरोसा राहिलेला नाही, म्हणून त्यांना फक्त त्यांच्याच घरात राहायचं आहे आणि सर्व कार्यकर्ते इकडे येत असे म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानतो.